नमस्कार माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवा. तर पहा, आज मला दुकानावर जायला खूपच उशीर झालेला, तर ही सकाळची भांडी तशीच राहिलेली, तर आणि पीठसुद्धा मळलेलं नव्हतं. तर मी आता दीड ते दोन तासामध्ये कसा स्वयंपाक आवरायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी आता पीठ मळून घेते. तर आजचा मेनू बनवायचा आहे डाळ भात, भेंडीची भाजी आणि चपात्या. आणि मला आणि माझ्या सासूबाईंना एकादशी असल्यामुळे मी उपवासाचे पापड तळणार आहे. तर पहा, आपले पीठ मळून झालेलं आहे. आणि पहा, इकडे सकाळपासून mumbai मध्ये पावसाने हाहाकार केला आहे. तर ती तुमच्याकडे सुद्धा पाऊस आहे का ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर पहा, भेंडी आज बनवायची आहे. तर भेंडी अगोदर पाच ते दहा मिनटं पाण्यामध्ये पाण्यामध्ये भिजून ठेव ठेवलेली आहे. भेंडी भिजेपर्यंत मी इकडे एका गॅसवरती भात घातलेला आहे आणि एकीकडे डाळ शिजायला घातलेली आहे. पाऊस एवढा चालू आहे तरीसुद्धा खूपच गरमी आहे. असं वाटतंय पावसाळ्यासारखं पाऊस चालू आहे. तर पहा, मला आणि माझ्या सासूबाईंना उपवास आहे. तर माझ्या माहे माहेराहून माझ्या आईने हे उपवासाचे पापड मला दिले होते. तर म्हटलं आज आपण तेच तळावेत. तर मी हे पापड आता तळून घेत आहे. तर पहा, हे पापड तळून झालेले आहेत आणि हे पापड थंड झाल्यानंतर थैलीमध्ये बांधून ठेवायचे आहेत, कारण की ते ओपन असल्यावरती ते लूज पडतात. तर भेंड भेंडीसुद्धा पाच ते दहा मिनटं भिजून झालेली आहे, कारण की त्याच्यावरती तणनाशक वगैरे मारतात तर ते निघून जातात. तर भेंडी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊन आता मी भेंडी कापून घेत आहे. भेंडी कापल्यानंतर मी डाळीसाठी आणि भेंडीसाठी भेंडीच्या भाजीसाठी फोडणीसाठी जे सा साहित्य लागणार आहे ते मी सर्व काढून घेणार आहे.
भेंडी मोठी असल्यामुळे पटपट कापता आली, छोटी असती तर खूपच टाईम ला लागला असता. तर पहा, मी इकडे डाळीसाठी फोडणी देत आहे. तेल, कढीपत्ता, जिरी मोहरी, लसूण, तीन ते चार हिरव्या मिरच्या, टमाटर आणि हळद आणि ही शिजलेली डाळ. मी नेहमी प्रत्येक भाज्यांमध्ये पूर्ण भाजी टाकल्यानंतरच मी नमक टाकते आणि डाळीवरती गार्निश करण्यासाठी थोडीशी कोथिंबीर. तर पहा, आपली डाळ तयार झालेली आहे आणि मी इकडे आता भेंडी बनवत आहे. तर भेंडीसाठी मी हे लोणच्याचं तेल घेतलेलं आहे, कारण की तेल लोणच्याचं खूपच शिल्लक राहिलं होतं. तर म्हटलं आज लोणच्याच्या तेलामध्येच भेंडी बनवूयात. तर त्याच्यामध्ये कढीपत्ता, जिरी मोहरी आणि लसूण टाकलेला आहे, थोडीशी हळद, कारण की तेलामध्ये थोडीशी हळद होती. आणि इकडे हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आणि टमाटर, हे सर्व मिश्रण मिक्स करून त्याच्यामध्ये भेंडी टाकलेली आहे आणि वरून चवीपुरतं नमक. तर ही भेंडी पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर पहा, इकडे आपली भेंडी भेंडीसुद्धा झालेली आहे. भात आणि सलाड तर आम्हाला रेग्युलर लागतंच खायला. इकडे डाळसुद्धा तयार झालेली आहे. आता हा हे भांड्याचा पसारा अजून पडलेला आहे, तर म्हटलं अगोदर भांडी घासून घ्यावेत म्हणजे किचन पूर्ण क्लीन होईल. तर फायनली आपले किचन पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. चला तर मग आता मी चपात्या करून घेते. तर पहा, चपात्या इकडे तयार झालेल्या आहेत. तर मी हा स्वयंपाक पूर्णपणे दीड ते दोन तासामध्ये सर्व काम आवरलेलं आहे.